कारण यांनी असं ठरवलंय का की सेक्स वर्कर्सला नाही जगू द्यायचं किंवा काम नाही करू द्यायचं. सेक्स वर्कर्स सोडा, जो क्लायंट तिथं येतो त्या क्लायंटला म्हणजे दमदाटी करतायत, धमक्या देतात, त्यांच्या मागे मागे वर जातात, त्यांना सेक्स ऍक्टिव्हिटी करू देत नाहीत.
पंडाल के बाहर जो महिलाएं उभी खड़े हैं, उनसे विनती करूंगा वो पंडाल में आ जाए.
म्हणजे महिलांनाच नाही तर येणाऱ्या ग्राहकाला सुद्धा पोलिसांचा त्रास आहे.
आगे जो खाली कुर्सियां है वो भी भर जाइए, कुर्सियां भर दीजिए.
नमस्कार, माझं नाव वर्षा मोरे आहे आणि मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे.
सारे लोग आगे आ जाइए, अपने लोग भी आगे आ जाइए.
आमची आस्था परिवार, आशा दर्पण आणि स्त्री शक्ती संस्था अशा बऱ्याच संस्था आहेत ज्या देह विक्री करणाऱ्या महिलांसोबत काम करतात.
उद्दिष्ट आमचं एकच आहे की या मोपलनगर विकास समितीच्या माध्यमातून लोकांना हक्काचं घर, स्वतःचं घर वेळेमध्ये मिळायला पाहिजे.
तर आजचा जो अधिवेशनाचा दिवस आहे, ग्रँड रोड इथे एक 5000 महिला सेक्स वर्कर्स आहेत.
याच्यामध्ये जी पत्रताईची अवस्था झाली, एक फॅशन देखील अशी अवस्था आमची होणार नाही याची दक्षता देखील बरोबरच म्हाडा आणि या सरकारने घेतली पाहिजे.
एक महिना झाला त्या महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहे आणि तो अन्याय अत्याचार पोलीस कडून होत आहे. तर आम्हाला असं कळालेलं आहे का तिथं व्यवसाय बंद करण्याच्या मार्गावर आहेत आणि कोणीतरी सांगते का तिथे एक बिल्डर आहे किंवा वरच्या लोकांचं आम्हाला सांगणं आहे का ही जागा खाली करा.
आणि म्हणून गेली 15 वर्ष मोपलनगर विकास समिती न्यायालयामध्ये असेल, म्हाडामध्ये असेल किंवा विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमची गरज आहे, आपला पत्रव्यवहार आहे, हा पत्रव्यवहार करून आपण सगळे या ठिकाणी वेळोवेळी अभ्यास करून वेळोवेळी माहिती आपण गोळा केलेली आहे.
आणि एक महिना झाला अशी परिस्थिती तिथं बिकट आहे की त्या महिलांना म्हणजे उपासमारीची वेळ आलेली आहे. देह विक्री करणं हा कायद्याने गुन्हा नाही. हा कायदा पारित करण्यासाठी बऱ्याच एनजीओ, बऱ्याच संस्था एकत्र आल्या आणि सुप्रीम कोर्टाचा तो आदेशही मिळवून घेतला आणि देह विक्री करणं हा कायद्यानं गुन्हा नाही असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे.
आम्हाला खात्री आहे की हा अभ्यास, हा वास्तू तज्ञांनी दिलेला अहवाल हा जमिनीवरचा अहवाल आहे आणि हा शासनाला मान्य करावाच लागेल याची आम्हाला खात्री आहे.
हा आदेश असताना सुद्धा बऱ्याच मुंबईसारख्या ठिकाणी जर महिलांवर अन्याय अत्याचार होत असेल तर ग्रामीण भागातल्या महिलांनी करायचं काय?
आणि त्याची पहिली परिणती हा विधानसभेमध्ये आपला प्रश्न आल्यावर आहे.
आणि व्यवसाय हा आजचा कालचा परवाचा नसून हा व्यवसाय पुरातन काळापासून चालू आहे.
म्हणून मित्रांनो, असं आंदोलन चालू ठेवायचं आहे. आपली मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत न्याय हक्काची मागणी आपण पूर्ण करू आणि हा कार्यक्रम सुरू राहील.
आणि जो ग्रँड रोडचा जो एरिया आहे त्या एरियामध्ये सुद्धा बऱ्याच काळापासून, बऱ्याच वर्षापासून तिथं हा व्यवसाय परंपरागत चालू आहे.
5 वेळेपर्यंत आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. आपण कुठेही न जाता जागेवरच पाणी आणि काय नाश्ता
किती महिला आहेत एकूण त्या विभागामध्ये?
त्या विभागामध्ये 5000 महिला सेक्स वर्कर्स आहेत.
जागेवरच कुठेही जाता या कार्यक्रमाला डिस्टर्ब करायचं नाही.
काही बाहेरून आलेले असतात, काही तिथं स्वतःचे वैयक्तिक घरं आहेत. आणि ज्या वेळेला सेक्स वर्क करत असतात त्यावेळेला त्यांचा जो विचार असतो की त्यांच्या मुलाबाळांवर ही व्यवसाय करण्याची वेळ येऊ नये यासाठी त्या महिला तिथं पूर्वीपासून व्यवसाय करत आहेत.
आगे भी खाली है, आगे भी भर दीजिए. रेशमा या इथे खुर्च्या भरायला मदत करा प्लीज.
फक्त जागेसाठीच हा अट्टहास आहे, हा खाली करण्याचा भाग, की आजूबाजूच्या परिसरातील राहणारे जे वस्ती
फुलाली ताई,
नाही नाही नाही, आजूबाजूच्या
वगैरे?
खुर्च्या भरायला सांगा.
परिसराला आतापर्यंत कधी त्यांना म्हणजे असं काही वाटलं नाही, त्रासही झाला नाही. मग आज का होतं? आजच्या या सरकारामध्ये का असा त्रास होतो? कारण यांनी असं ठरवलंय का की सेक्स वर्कर्सला नाही जगू द्यायचं किंवा काम नाही करू द्यायचं. सेक्स वर्कर्स सोडा, जो क्लायंट तिथं येतो त्या क्लायंटला म्हणजे दमदाटी करतायत, धमक्या देतात, त्यांच्या मागे मागे वर जातात, त्यांना सेक्स ऍक्टिव्हिटी करू देत नाहीत.
पंडाल के बाहर जो महिलाएं उभी खड़े हैं, उनसे विनती करूंगा वो पंडाल में आ जाए.
म्हणजे महिलांनाच नाही तर येणाऱ्या ग्राहकाला सुद्धा पोलिसांचा त्रास आहे.
असं मला म्हणजे कळालेलं आहे.
या सगळ्या प्रकरणात कुठेही राजकीय हस्तक्षेप असल्याचं काही आहे का आपल्याकडे, आपल्या माहितीप्रमाणे?
आमच्या माहितीप्रमाणे तर नाही आहे, पण जेव्हा पोलीस येतात तर पोलीस मनाने येत नाहीत.
निशा, उनको बुलाओ अंदर.
मला असं वाटतं की पोलीस असो किंवा कुणी कुणी गुंडे वगैरे असतील तर हे मनाने येत नाहीत, की यांनाही कुणाचा तरी पाठिंबा आहे आणि हे सहज कोणीही म्हणू शकते. एक लहान लेकराला जरी विचारलं तर इतके वर्ष अन्याय नाही झाला, मग आज का होतो?
निशा, बाहर खड़े हैं, उनको अंदर बुलाइए.
तर याच्या मागचं कारण राजकीय पक्षही असू शकतो, सत्ताधारी लोकही असू शकतात आणि बिल्डरही असू शकतात.
बैठते हुए स्टार्ट कीजिए.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे तिथे काही वस्तीच्या सुद्धा काही महिला आहेत ज्यांचं स्वतःची जागा आहे त्या ठिकाणी, मग त्यांना काही बदलीमध्ये देण्याचा सुद्धा काही विषय मांडलेला आहे का, जर ते खाली करण्याचा विषय तिथे करणार?
नाही नाही, असा कुठलाही विषय त्यांनी काही केलेला नाही, म्हणजे तो विषयच नाही. फक्त तिथं काहीतरी टावर, मला मी म्हणजे जे एक महिना झाला मी बघत आहे, पण तिथं काहीतरी टावर होणार आहे किंवा मोठ्या मोठ्या बिल्डिंगी होणार आहेत आणि त्यासाठी जागा खाली करण्याचं एवढं असं मी ऐकलं.
यहाँ पर बैठी सभी दीदियों को हम आपसे रिक्वेस्ट करते हैं कि ये जो मुद्दा बातचीत हो रही है, ये आपके लिए हो रही है. अगर आप नहीं दिखाई देंगे यहाँ पे तो आपकी बात जहाँ तक पहुंचनी चाहिए वो नहीं पहुंचेगी.
महत्वाचा प्रश्न असा आहे की आता जशा पद्धतीने हे बंद करण्याच्या मार्गावरती सगळेजण तयार आहेत, तर काय तुमचं म्हणणं आहे, तुम्ही जर सेक्स वर्करचा हा जर काम बंद झालं तर काय परिणाम होऊ शकतो, याकडे आपण कसं बघता?
तो प्लीज जो भी बाहर है, अंदर आ जाइए, अंदर बैठ जाइए.
बघा, मी तुम्हाला सांगते की सेक्स वर्क हे बंद होणारच नाही आणि याचा परिणाम नाही, ग्रँड रोड मधून जरी हो बंद करण्याचा प्रयत्न करत असेल तर ग्रँट रोडच्या महिला आज इथं आपल्या हक्कासाठी किंवा आपल्याला न्याय मागायसाठी इथं आल्या नसत्या.
ग्रँट रोड मधून जर हा बंद करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे.
तर ग्रँट रोडच नाही तर मुंबई सारख्या ठिकाणी आणि ग्रामीण प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1000-500 1000-500 सेक्स वर्कर्स महिला महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या भारतामध्ये आहेत. आणि याचा परिणाम एवढा वाईट होईल, आपण बघितले कलकत्त्याला एक सिस्टर म्हणजे डॉक्टर होती आणि तिथं तिथल्या एका डॉक्टरनी तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर म्हणजे त्याला काहीतरी दुवा दिली का असं होतं, असं झालं, तसं झालं, असं काही नाही. तर तिथल्या आमच्या एका सेक्स वर्कर्स महिलेंनी सांगितलं होतं कलकत्त्यामधल्या की अगर आपको सेक्स करने का इतना शौक था तो आप हमारे पास आते तो हम आपको फ्री में सर्विस देते. तर आज रोडवर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज हिंगोली वरनं मी काल 10 वाजल्यापासून निघाली, मी मुंबईला आले आणि मी एकटी आले. जर उद्या जर सेक्स वर्क हा व्यवसाय जर बंद झाला तर माझी इतर हिंमत नाही होणार का मी तिथून मुंबईपर्यंत येईल किंवा मुंबईपासून दिल्ली, कलकत्ता. आमचे बरेच इव्हेंट होतात सेक्स वर्कर्स संदर्भामध्ये. आम्हाला ग्लोबल फंड येतो, नॅको म्हणून आहे दिल्लीला, नॅशनल एड्स नियंत्रण संस्था आहे, त्यांना गव्हर्नमेंट म्हणजे विदेशी फंड येतो, तो विदेशी फंड प्रत्येक राज्यामध्ये जातो. तसं मुंबईला एमसॅक्स म्हणून आहे आणि एमसॅक्स मधून सेक्स वर्कर्सवर काम करण्यासाठी परवानगी आहे. त्यांना कंडोम पुरवठा देणं, त्यांची ICTC करणं, त्यांची टेस्टिंग करणं, STI करणं, 1212 करणं. पण अशा काही बऱ्याच संस्था आहे, आशा दर्पण आहे, आस्था परिवार आहे, माझी स्त्री शक्ती संस्था आहे. या ग्रामीण भागातल्या महिला संस्था ज्या आहेत सेक्स वर्कर्स महिलांवर त्यांचा एक उद्देश आहे काम करण्याचं की ह्या महिला व्यवसायामध्ये आल्यात, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना शिक्षणाची जाणीव व्हावी, त्यांच्या मुलांनी या व्यवसायात येऊ नये. आताच आमच्या ताई म्हटल्या का एखादा पोलीसवाला असलं तर त्याला वाटते माझा मुलगा इंजिनियर व्हावा, याही महिलांना वाटतं की माझा मुलगा इंजिनियर व्हावा, पायलट व्हावा, चांगल्या नोकरीला, चांगल्या नाही पण एक साधारण तरी गव्हर्नमेंटच्या जॉबला असावा, असं त्यांची इच्छा असते. की कुठलीच आई वडील म्हणत नाही की मैं चोर हूँ तो मेरा बच्चा है, मेरी बेटी चोर निकले. तर याचा परिणाम खूप वाईट होईल आणि हे एक सगळ्यांना साहजिक आहे, कळण्यासारखी गोष्ट आहे.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला काय आवाहन कराल, काय इशारा द्याल?
मी सरकारला हे सांगू इच्छिते की मी सामाजिक क्षेत्र माझं असल्यामुळं बऱ्याच मुद्द्यावर आम्ही आंदोलनं करतो आणि आजचं जे आंदोलन आहे तर हे आगळं वेगळं आंदोलन आहे. मी सरकारला सांगू इच्छिते की ज्या महिला मुंबईतच नाही तर जिथं जिथं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत त्या महिलांसाठी, जसं लाडकी बहीण योजना, आमच्या महिला घेतात लाडकी बहीण योजना, पण मी असं त्यांना सांगू इच्छिते की त्यांचे पक्के हक्काचे घरं त्यांना मिळायला पाहिजे. आणि आमच्या संस्थेअंतर्गत आम्ही आतापर्यंत त्यांना राशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड, आभा कार्ड, जे जे काही गोष्टी असतात जे आम्हाला वाटतं की हे आम्हाला महिलांना द्यायला पाहिजे, ते आमच्या संस्थांनी मिळून त्यांना दिलेलं आहे. पण मी सरकारला या सांगू इच्छिते की आपण या गरीब लोकांचे मायबाप आहात आणि आपण जसं मी आज इथपर्यंत आले तसं आपलाही एक सिंहाचा वाटा असावा आणि आपण या महिलांना त्यांच्या हक्काचे घरं मिळवून द्यावे, एवढं मी सरकारला सांगू इच्छिते. Thank you.
न्याय दो, न्याय दो. अरे न्याय दो, न्याय दो. अरे न्याय दो, न्याय दो.